नमस्कार, देवश्री कीचन मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पारंपरिक पद्धतीचं मेथीचं पिठलं कसं करायचं ते पाहणार आहोत. करायला अगदी सोपं आहे. यामध्ये मी तुम्हाला अचूक प्रमाण दाखवलेलं आहे, योग्य पद्धत दाखवलेली आहे, पारंपरिक पद्धत दाखवलेली आहे. तर या पद्धतीने तुम्ही पिठलं करून पहा, एकदम चविष्ट असं पिठलं तयार होतं. कारण महाराष्ट्रामध्ये भरपूर प्रमाणामध्ये पिठलं केलं जातं, ते वेगवेगळ्या पद्धतीने केलं जातं. आता मेथीचंच पिठलं पहा, पातळ पद्धतीने करतात किंवा घट्ट सुद्धा करतात किंवा सुकं पिठलं सुद्धा केलं जातं. अशा खूप साऱ्या पिठलं करण्याच्या पद्धती आहेत. त्यात आज आपण सरभरीत असं हे मेथीचं पिठलं कसं करायचं ते पाहणार आहोत. चवीला मस्त लागतं. ही पद्धत वापरून नक्की पहा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल. रेसिपी पूर्ण पहा, आवडल्यास लाईक शेअर नक्की करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही इंस्टाग्रामवरती असाल तर इंस्टाग्रामवरती मला फॉलो करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. मेथीचं पिठलं करण्यासाठी इथे मी मेथीची भाजी धुवून स्वच्छ घेतलेली आहे, नंतर निथळून घेतली आणि नंतर बारीक चिरून घेतलेली आहे. साधारण 2 वाट्या एवढी मी भाजी घेतलेली आहे. 1 वाटी कांदा घेतलेला आहे, 1 वाटी बेसनचं पीठ घेतलेलं आहे, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे आणि हिरवी मिरचीचा ठेचा करून घेतला. यामध्ये कोथिंबीर लसूण घालून त्याचा ठेचा करून घेतलेला आहे. अर्धा चमचा धने जिऱ्याची पूड घेतलेली आहे, थोडीशी हळद, चवीनुसार मीठ आणि जिरे आणि मोहरी घेतलेली आहे आणि फोडणीसाठी आपल्याला थोडंसं तेल लागणार आहे. आता सुरुवातीला आपण एका भांड्यामध्ये हे बेसनचं पीठ घालूया. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे, थोडीशी हळद आणि धने जिऱ्याची पूड घालायची. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. व्यवस्थित सगळ्या गुठळ्या मोडून आपल्याला हे पीठ छान भिजवून घ्यायचं आहे. सुरुवातीला थोडं पाणी घालायचं आणि सगळ्या गुठळ्या मोडून घ्यायच्या आणि नंतर थोडंसं पातळ केलं तरी चालेल. सगळ्या गुठळ्या मोडून हे पीठ मी चांगलं भिजवून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकताय. एकदम पातळ असं मी तयार करून घेतलंय. अशा पद्धतीने हे पीठ भिजवून घेतल्यामुळे पिठल्यामध्ये अजिबात गाठी होत नाहीत. तर आता आपण फोडणीची तयारी करूया. सुरुवातीला कढईमध्ये फोडणीसाठी 2 चमचे तेल घालूया. फोडणीसाठी जिरा आणि मोहरी घालूयात. जिरा मोहरी चांगली तडतडली की नंतर यामध्ये कांदा घालायचा आहे.
कांदा सुरुवातीला चांगला भाजून घेऊयात. थोडासा लालसर रंग येईपर्यंत कांदा भाजून घ्यायचा आहे. कांदा आपला थोडासा भाजलेला आहे. आता आपण यामध्ये हिरवी मिरचीचा ठेचा घालूयात. तुमच्या आवडीनुसार तुम्ही हिरवी मिरची यामध्ये घालू शकता. इथे मी झणझणीत असं हे पिठलं करते आहे. जेवढं झणझणीत पिठलं खायला खूप मस्त लागतं. आता यामध्ये आपण मेथीची भाजी घालूयात. साधारण 2 वाट्या मेथीची भाजी चिरून घेतलेली आहे. व्यवस्थित या कांद्यामध्ये थोडीशी परतून घेऊया किंवा मऊ करून घेऊया. कांदा, हिरवी मिरची आणि मेथीची भाजी चांगली आपली परतून झालेली आहे. बरेच जण मेथीचं पिठलं करताना यामध्ये कांदा घालत नाही, पण अशा पद्धतीने जर तुम्ही कांदा घातला तर हे पिठलं चवीला आणखीनच छान लागतं. त्यासाठी यामध्ये मी कांदा घातलेला आहे. तुम्हाला आवडत नसेल तर नाही घातला तरीही चालेल. आता यामध्ये आपण हे भिजवून घेतलेलं बेसनचं पीठ घालूया. यामध्ये आपण आणखीन पाणी घालूया. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि एक 5 मिनिट आपल्याला हे पिठलं चांगलं शिजवून घ्यायचं आहे. सुरुवातीला हे पातळ वाटतं, पण नंतर जसं जसं शिजेल तसं हे घट्ट होतं. त्यासाठी सुरुवातीला थोडंसं अशा पद्धतीने हे पिठलं पातळ करून घ्यायचं आहे. आता याला छान उकळी काढून घेऊया आणि एक 5 मिनिटे छान शिजवून घेऊया. इथे आपल्या पिठल्याला उकळी आलेली आहे. जर उकळी आल्यावर हे जास्त घट्ट वाटलं तर आणखीन यामध्ये तुम्ही पाणी या स्टेपला घालू शकता. तर इथे आता आपण याच्यावरती झाकण ठेवूया. गॅस एकदम बारीक ठेवायचा आहे आणि झाकण ठेवून 5 मिनिटे हे पिठलं शिजवून घेऊयात. तर अशा पद्धतीने पिठल्याच्या आपल्या कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला घट्ट आवडत असेल तर घट्ट ठेवा किंवा आणखीन तुम्हाला याही पेक्षा पातळ आवडत असेल तर आणखीन थोडंसं तुम्ही पाणी घातलं तरीही चालेल. एक 5 मिनिटे झालेली आहेत आणि पिठलं आपलं तुम्ही पाहू शकताय मस्त असं शिजलेलं आहे, एकदम छान असं दिसतंय. पारंपरिक पद्धतीने मेथीचं पिठलं चवीला खूप भन्नाट लागतं. या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा. वरून थोडीशी कोथिंबीर घालूया.
मस्त. आता आपण गॅस बंद करूया. एकदम झणझणीत आणि पारंपरिक चवीचं पिठलं आपलं तयार झालेलं आहे. तुम्ही पाहू शकताय मेथीचं पिठलं चवीला खूप मस्त लागतं. ही पद्धत वापरून तुम्ही नक्की करून पहा. हे गरमागरम पिठलं भाकरीवरती खा किंवा चपातीवरती खा किंवा भातावरती खा, एकदम चवीला भन्नाटच लागतं. तर या पद्धतीने हे पारंपरिक पद्धतीचं मेथीचं पिठलं नक्की करून पहा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल. आजची आपली पिठल्याची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरतीही क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझ्या रेसिपी अपलोड करेन तेव्हा तेव्हा सर्वात आधी त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझ्या प्रत्येक नवीन आणि पारंपरिक पद्धतीच्या रेसिपी तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.